Buldhana समाचार मध्ये आपले स्वागत आहे. मी प्रतिनिधी वैशाली पाटील. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे खासदार भूमिपुत्र श्री प्रतापरावजी जाधव साहेब यांचे केंद्रीय कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागल्याबद्दल बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री संजूभाऊ गायकवाड यांच्या श्री मातोश्री जनसंपर्क कार्यालय येथे महाराष्ट्र राज्य युवासेना कार्यकारिणी सदस्य युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी त्या ठिकाणी शिवसेना युवासेना तसेच महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी तसेच शिवसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोण आला रे, कोण आला?